नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकांची टी आर पी लिस्ट नुकताच समोर आली आहे आणि यामध्ये काही मालिकांना टी आर पी मध्ये जबरदस्त धक्का बसला आहे तर चला पाहूया कोणती मालिका आहे स्टार प्रवाहाची टी आर पी किंग मालिका तर नंबर दहावरती आहे तीन पॉइंट दोनचा टी आर पी असलेली शुभ आर पी किंग मालिका तर नंबर दहावरती आहे तीन पॉईंट दोनचा टी, टी, टी आर पी असलेली शुभविवाह ही मालिका नंबर नऊवरती आहे तीन पॉईंट तीनचा टी आर पी असलेली प्रेमाची गोष्ट मालिका नंबर आठवरती आहे तीन पॉईंट नऊचा टी आर पी असलेली तुही रे माझा मितवा नंबर सातवरती आहे तीन पॉईंट नऊचा टी आर पी असलेला आता हू दे धिंगाणा हा शो तर नंबर सहावरती आहे चार पॉईंट सहाचा टी आर पी असलेली एड लागलं प्रेमाचं नंबर पाच वरती आहे पाच पॉइंटचा टी आर पी असलेली घरोघरी मातीच्या चुली तर नंबर चार वरती आहे पाच पॉइंट एकचा चा टी आर पी असलेली लग्नानंतर होईलच प्रेम नंबर तीन वरती आहे पाच पॉइंट दोनचा टी आर पी असलेली थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका तर नंबर दोन वरती आहे पाच पॉइंट सहाचा चा आर पी असलेली लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका तर नंबर एक वरती आहे सहा पॉइंट दोनचा टी आर पी असलेली ठरलं तर मग ही मालिका तर ही होती स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांची टी आर पी लिस्ट यापैकी तुमची कोणती आवडती मालिका आहे कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद